अस्सलाम वालेकुम, नमस्कार। मैं हाजी असगर शेख, मनसे कामगार सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष। आज आप लोगों के सामने आने का जो मेरा मकसद है, अभी कुछ देर पहले मैंने एक वीडियो देखा, हमारे एक मनसे का कार्यकर्ता है पनवेल का, mahesh jadhav, जिसने हमारे नेता अमित साहब ठाकरे पर आरोप लगाया है कि उन्होंने उसको मारा। मैं उसको ये पूछना चाहता हूं, तू है कौन और तेरी लायकी क्या है कि तुझको इतना बड़ा नेता तुझे मारेगा? अरे अगर वो उंगली भी दिखाते हुए ना, तो हम जैसे mansainik उनके लिए जीने मरने के लिए तैयार है, मारना तो दूर की बात है। और रहा सवाल, तू जो बदनामी कर रहा है कि खंडनी पक्ष है, मैं बीस साल निकाला। अरे mahesh jadhav, बीस साल तूने निकाला, तेरे को मालूम नहीं पड़ा ये खंडनी पक्ष है? और बीस साल से तूने क्या किया? अरे मैं देखा तेरे को, जब तू आया ना पार्टी में, पक्ष के अंदर स्लीपर पहन के, चप्पल पहन के आया था। आज गाड़ी घोड़ा मकान बंगला कहां से आया भाई तेरे पास? हाँ? अरे बोलने से पहले सोच, जिसका नमक खाया नमक हलाल कर। हाँ? अरे बोलने से, गाड़ी में बैठ के वीडियो बनाने से, अरे वो राज साहब ठाकरे, अमित साहब ठाकरे कहाँ, और तू क्या, तू कौन है बे, कौन है तू? हाँ? अपनी जबान संभाल के बात कर। और रहा सवाल राज साहब अमित साहब, उनके पीछे हम जैसे mansainik जान देने को खड़े हैं एनी टाइम, समझा? जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज।
जय महाराष्ट्र. मी मनसे नगरसेवक सचिन भोयर, तसेच मनसे प्रणित मराठी कामगार सेनेचा राज्य उपाध्यक्षपदी मी कार्यरत होतो. आज या क्षणाला मी मनसे प्रणित मराठी कामगार सेनेच्या राज्य उपाध्यक्ष पदाला लाथ मारत आहे. या मराठी कामगार सेनेचे जे अध्यक्ष mahesh jadhav यांनी फेसबुक लाईव्ह करत सन्माननीय अमित साहेब ठाकरे तसेच राजसाहेब ठाकरे यांच्यावर खोटे थोटांड आरोप केले, त्याचा मी निषेध करतो. खरं तर अमित साहेब आणि राजसाहेबांसोबत काम करत असताना आम्हाला कधीही अशा पद्धतीचा अनुभव आला नाही. सन्माननीय राजसाहेबांबद्दल आणि अमित साहेबांबद्दल जर कोणी अशा पद्धतीने बोलत असेल त्याच्यासोबत आम्हाला एक सेकंद देखील काम करायचं नाही. हा mahesh jadhav स्वतः दलाल आहे. या Mahesh Jadhavनं कधी कामगारांचे प्रश्न सोडवले नाही, कुठल्याही प्रश्नांना आजपर्यंत त्यांनी सहकार्य केलं नाही आणि कुठल्याही पद्धतीचं त्यांनी प्रश्न मार्गी लावले नाही. आणि आज जर तो अशा पद्धतीने बोलत असेल, आज पक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव होतं म्हणून आम्ही मराठी कामगार सेना या चंद्रपूर जिल्ह्यात सगळीकडे वाढवली, परंतु आज जर mahesh jadhav अशा नालायक माणसाने जर अशा पद्धतीने आरोप करून सन्माननीय राजसाहेब आणि अमित साहेबांचा अपमान करत असेल तर या Mahesh Jadhavला त्याची लायकी दाखवून द्यायची आमची ताकद आहे. येणाऱ्या काळात मनसे प्रणित मराठी कामगार सेनेमध्ये जेवढे चंद्रपूर जिल्ह्यातील युनिटचे सभासद असतील ते सगळे मनसे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेमध्ये आम्ही विलीन करत आहोत. आणि यापुढे जो मनसेच्या झेंड्याखाली आहे त्याचे सर्व कामगार त्या ठिकाणी युनियन म्हणून काम करणार. मराठी कामगार सेनेचा आणि मनसेचा, आमचा आणि आमच्या कामगारांचा यापुढे त्या मराठी कामगार सेनेशी बिलकुल संबंध नाही. हा mahesh jadhav स्वतः दलाल आहे. यांनी देखील माझ्याकडे पैशाच्या मागण्या केल्या होत्या. तुम्ही ऑनलाईन सभासद नोंदणी असताना देखील एक क्यू आर कोड पाठवून त्यांनी आम्हाला तुम्ही पैसे पाठवा, कामगारांचे पैसे पाठवा अशा पद्धतीच्या मागण्या केल्या. हे खरंच याचा व्यवहार याचा व्यवहार असाच आहे आणि त्याच्यामुळे जर याला मारले असतील ना तर नक्कीच बरं केलं, कारण की जर अशा पद्धतीने मनसेचं नाव खराब करत असेल, सन्माननीय राज साहेबांचं नाव खराब करत असेल, सन्माननीय अमित साहेबांचं नाव खराब करत असेल तर नक्कीच याला आणखी जास्त प्रोत्साहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दिला जाईल.
जय महाराष्ट्र. मी तुलसी जोशी, सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. आताच एक लाईव्ह बघितला, एक mahesh jadhav नावाचा एक लहान बाळासारखा रडक्यासारखा. हे महेश, कसा रडतोय रे बाळा तू? हा, हे ढोंग तू सोशल मीडियावर करतोय आणि सन्माननीय राजसाहेबांचा आणि अमित साहेबांना तू बदनाम करतोय फेसबुक लाईव्ह घेऊन. तुझी लायकी आहे का रे? हा, तुझा थोबाड बघ तुझ्या फेसबुक लाईव्ह मध्ये तू स्वतः, आणि तुला कळेल तू काय. हा, तू सन्मान राजसाहेबांची बदनामी करतोय. महाराष्ट्र सैनिक म्हणून तुला मी सांगतोय, तुझ्यावर कायदेशीर कारवाई करणार. तू तू पक्षाची बदनामी केली आहे ना, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून तुला तुला कायद्याचीच भाषा तुला शिकवणार. साहेबांबद्दल तू उलट बोलतोय काय रे? खंडणीखोर पक्ष वगैरे. हा, तुझी लायकी आहे का रे? तू स्वतः तुझा चेहरा बोलतोय, तू काय आहे ते. तुझ्या चेहऱ्याचा तू सिटी स्कॅन काढ एकदा, तू काय आहे ते चीज तुला माहिती पडेल. आणि तू राजसाहेबांबद्दल आणि अमित साहेबांबद्दल बोललेला आहे. तू तू स्वतः लबाड माणूस आहे काय रे? तुला थोडीफार माणुसकी आहे का नाही? जिथे खाल्लं तिथेच तू अशा भाषा बोलतोय. साहेबांमुळे तुला ओळखतात, तुला तुला ओळखतं तरी कोण रे? हा, सन्माननीय राजसाहेबांमुळे तुला तुझी ओळख झाली ना, आणि तू साहेबांबद्दल असा बोलतोय. महाराष्ट्र सैनिक म्हणून तुला सांगतोय, तुला कायद्याच्या भाषेमध्ये तुला उत्तर देणार. अब्रू नुकसानीचा दावा सुद्धा तुझ्या कायद्याने सल्ला घेणार आणि तुला या पक्षाची बदनामी केली. आम्ही राजसाहेबांच्या महाराष्ट्र सैनिक म्हणून सांगतोय, तुला याचा हिशोब द्यावा लागेल कायद्यानेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.